तर एका फिजिक्सवाल्याने आठ ते चार हजार जवळपास पाच हजार कोटीचा त्यांनी टर्न ओव्हर केला मेबी आठ हजार करून राईट येस yes. आणि एक फिजिक्सवाला ज्याने फिजिक्स शिकून आज हजारपेक्षा जास्त फ्रँचायजीज विकलाय सिम्पल क्वेश्चन आहे तुम्हाला एक विचारायचा मला ज एक शेवटचा प्रश्न असेल माझा तो म्हणजे असा की बिझनेस लाईफ आणि फॅमिली लाईफ आता तर फॅमिलीमध्ये मिसेस पण आहे वाईफ पण आहे मग आता हे कसं मॅनेज होत आहे आणि कसं मॅनेज करताय तस हा खूप मोठा भारी क्वेश्चन आहे मी सिम्पल सांगतो बघा फॅमिली पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे आणि बिझनेस पण तेवढाच इम्पॉर्टंट माझं एक खूप छान वाक्य आहे लाईफ इज ऑल अबाउट बॅलन्स तुम्हाला आठवतं नाही माहित नाही बट मराठी शाळेचे जीवन आपल्याला लय भारी वाटायचं मी मराठी शाळेत शिकलेलं आहे ज्यावेळेस मी मोठ्या स्कूलला गेलो हायस्कूल ला म्हणजे पाचवी ते दहावीला त्यावेळेस मला वाटायचं मराठी शाळेत लय भारी होतं ज्यावेळेस हायस्कूलला हो गेलो ना त्यावेळेस असं वाटलं ते भारी होतं नंतर अकरा फेब्रुवारीला गेलो ना असं वाटतं लय भारी होतं नंतर ग्रॅज्युएशनला गेलो नंतर जसं आपण पुढे जातो ना तसं तस आपण मागच्या गोष्टींना रिग्रेट करत चालतो त्याचं कारण काय माहितीये का आपण तिथं जगलेलं नसतो कारण ते जगायचं कसं हेच माहिती नसतं बरेच जण काय म्हणतात माहितीये का मी खूप मेहनत करण पस्तीचं झालो माझ्या कारण मी नाही करणार असं मी सत्तावीस ते सत्तावीस मध्ये पण जग मी अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये पण जातो मला हे जिंदगी ना मिले की दोबारा हा मूवी मध्ये मी शिकलो होतो नंतर फोर्टी फायव्ह इयर्स मी झालो माझ्याकडे अकाउंटला पाचशे करोड आहे आणि मी गेलो मी फिरलो नाही मी तर इतके ट्रेक करतो मी इतकं फिरतो माझं श्रावण महिन्यामध्ये दे, इतके देवदर्शन झाले माझं तुम्ही सहज स्टोरी चेक चला मी कंटिन्युअसली आता गणपती आहे माझे आज उद्या आणि परवा तीन दिवस सत्यनारायण पूजा आहे मी स्पिरिच्युअल पण खूप जास्त दाखल होतो आणि फॅमिली सोबत तर फॅमिली बॅलन्स मी कसं करतो मी ते सांगतो मी सिम्पल आता माझ्या आई वडील तर थोडेसे फिफ्टी फाय एजच्या आसपास आहे तर ते त्यांच्यासोबत मी काही स्पोर्ट नाही खेळू शकत राईट तर मी माझ्या सोबत आम्ही सकाळी उठून बॅडमिंटन खेळतो मे बी सकाळी जर आम्हाला मला रात्री उशीर झालं तर आम्ही इव्हिनिंगला बॅडमिंटन खेळतो पण आम्ही ऍटलीस्ट म्हणजे एकवीस एकवीस पॉईंटच्या मॅचेस खेळतो ऍटलीस्ट तीन राईट right. त्याच्यामुळे काय होतं ना आमचं दोन स्पिरिट जागे होतात एकतर आम्ही बोलतो पण गफ्फा मारतो राईट right? खेळता खेळता पडल्यानंतर तिला मी हेल्प करतो मला ती हेल्प करते कधी कधी एखादी मॅच मी कंटिन्युअसली जिंकतोय मी तिला जिंकून देतो म्हणजे ते आमच्यातलं बॉन्डिंग पण छान होत होत चाललंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तिला एक तास वेळ मिळतोय राईट right. दुसरी गोष्ट म्हणजे काय मला मी सांगितलं ना मी मॅक्सिमम देवदर्शन का करतो माहितीये का देवदर्शन आपण मित्रांसोबत करूच नाही शकत आपण फॅमिली सोबत करतो त्यांना घेऊन जाते मग जातोय तर गाडीमध्ये गफ्फा होणार आहे कुठेतरी जेवण आहे आणि असं काही नाही की सर म्हणजे मला चांगलं आठवतं की माझं लग्नानंतरच्या मंथ मध्ये म्हणजे आता मी लास्ट मंथ ऑगस्ट राईट ऑगस्ट मध्ये मी खूप चांगलं बिझनेस केलेला आहे मोठा बिझनेस केलेला आहे प्लस मी माझ्या लाईफच्या बा, पण गोष्टी बॅलन्स ठेवलेल्या पाहुणे येणं पाहुणे जाणं मी कुठंतरी जाणं तर ह्या गोष्टी सगळ्या पॉसिबल आहे बट आपण आपलं स्केड्युअल बनवलं पाहिजे की आपल्याला किती कुठली गोष्ट काय इम्पॉर्टंट आहे मी माझ्या वाईफला पण ते सांगितलेलं आहे मला काम इम्पॉर्टंट आहे पहिली गोष्ट कारण त्याच्याशिवाय आपलं घर चालणार नाही बरेच लोकांत काय काम करतोय -काम पण त्याच्याशिवाय रोजी रोटी चालणार ते, ते, ते करावं लागेल ह्या प्रायोरिटी तुम्हाला ठेवा लागेल माझ्या फॅमिलीला पण ह्या गोष्टी माहिती आहे म्हणजे ज्यावेळेस काम प्रायोरिटी महत्वाची तर ते पण मला डिस्टर्ब नाही करत गेलेला आहे ऑफिसला काही प्रॉब्लेम नाही त्याच्यानंतर ज्यावेळेस मी घरी येईल त्यावेळेस मी ऑलमोस्ट टाळतो की फोनने घ्यायची बिझनेस कॉल नाही नाही डील्स आणि बरेच जण नाटके खूप जास्त करतात नाही नाही मी चोवीस तास काम करतो घरी आल्यावर पण माझ्या डोक्यात तीस गण नका तुमची लाईफ बर्बाद होऊन जाईल तुम्ही तीस चे झाल्यानंतर म्हणजे की यार अठ्ठावीस मध्ये मजा करायला पाहिजे होती गेलं डे बाय डे तुमचं इयर कमी होत मी माझा हॅपीनेस पोस्टपॉन नाही करत म्हणजे पहिलं करायचो कर मला पण वाटायचं की मी ोड कमवल्यानंतर खूप जास्त खुश आहे मी माझी पहिली गाडी ओरा घेतली होती मी तेव्हा पण खूप खुश होतो आता मी सेव्हन डबल ओ मध्ये पण खूप खुश आहे म्हणजे मी काय झालं मी हॅप्पीनेस पोस्टपॉन नाही करत आणि ज्यावेळेस आपण हॅपीनेस पोस्टपॉन करतो ना त्यावेळेस आपण आपल्या फॅमिलीला पण दुरावर चालतो कारण तुमचं व्हिजन आणि त्यांचं व्हिजन मॅच नाही होणार आहे दुसरी गोष्ट कधी कधी माझ्या वडिलांचं माझं ना मैत्री नव्हती पहिली कारण मला अंडरस्टँडिंग नव्हतं माझे वडील माझ्यावर वडील चिडायचंय माझ्या वडिलांना हा काहीच नाही करणार आहे आता मला असं वाटतं माझ्या वडिलांनी मला जर शिव्याने दिलं ना मला असं वाटत वाटतं की माझे वडील मायव प्रेमच नाही करत आहे म्हणजे मी असं माझा स्वतःचा स्वभाव बनून घेतलेला आहे वडील मला बोलताय याचा अर्थ वडील माझ्यावर प्रेम करताय जर मला वडील कधी म्हणले अरे दादा काय करतोय दादा बरं आहे का तुझं काम कसं चाललंय मला वाटतं माझे वडील माझ्यावर रागू राहिले वडील मला बोलू राहिले म्हणजे असं तुम्ही तुमचं स्वतःच बनवलं पाहिजे तरच तुमची लाईफ बॅलन्स होणार आहे आणि तुमच्या फॅमिलीला टाइम पण द्या प्रत्येकाचा स्वभाव सेम नाही आहे त्यासाठी तुम्हाला टाइम द्यावा लागणार आहे समजून सांगावं लागणार आहे तरच तुमची लाईफ बॅलन्स राहील आणि हे वाक्य कायम लाईफ मध्ये ठेवा लाईफ इज ऑल अबाउट बॅलन्स पैसा पण महत्वाचा आहे फॅमिली पण महत्वाचं आहे ट्रॅव्हल पण महत्वाचं आहे त्याच्यानंतर टूर्स पण महत्वाचं आहे बिझनेस पण महत्त्वाचा आहे तरच तर आयुष्य तर आहे